मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्यानंतर छगन भुजबळ हे नाराज झालेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांबद्दल ते अप्रत्यक्षरित्या नाराजी व्यक्त करताना दिसून आले आहेत. त्यात सोमवारी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. त्यामुळे तर आणखीच तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. छगन भुजबळ हे भाजपत जाणार का अशी चर्चा त्यामुळे रंगू लागली. मात्र या चर्चेदरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये केलेलं एक ट्वीट हायलाईट होताना दिसतंय, ज्यात त्यांनी भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत का असा सवाल उपस्थित केलेला होता. त्यांनी नेमकं काय ट्वीट केलेलं आहे त्यावर आपण एक नजर टाकूयात. ट्वीटमध्ये अंजली दमानिया लिहितात, भुजबळ भाजपच्या वाटेवर, प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलेलं आहे. फेब्रुवारीमधलं त्यांचं हेच ट्वीट सध्या चर्चेचा विषय ठरतंय. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का हा सवाल त्या भाजपला करतायत. त्या पाठोपाठ अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार राजकारणासाठी, कुठे फेडाल हे पाप असा थेट इशारा त्यांनी भाजपला दिल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच संदर्भामध्ये आपल्यासोबत पुन्हा एकदा आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये जोडल्या गेलेल्या आहेत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया स्वतः. अंजलीजी, छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहे. फेब्रुवारीतलं तुमचं हे ट्वीट आत्ताच प्रेक्षकांना आम्ही दाखवलं, तुमचं भाकीत, आणि आता तुम्ही म्हणता हे सगळं नाटक आहे, असं कसं काय?
अ, नक्कीच हे रचलेलं नाटक आहे.
हां,
अगदी रचलेलंच नाही, चांगलं रंगवलेलं नाटक आहे.
बर,
कारण फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला जर आठवत असेल, मी हे ट्वीट देखील केलं होतं, की भुज भुजबळ हे भाजपाच्या वाटेवर आहेत आणि त्यांना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी त्या पत्रकार परिषदेत असं म्हटलं, की नाही, नाही, सध्या त्यांनी कसं म्हटलं मला माहीत नाही आणि त्यांना कुठून हे सगळं मिळतं मला माहीत नाही, पण सध्या अशी काही मला ऑफर नाही, असं त्यांनी एक विधान केलं होतं.
हं. हं. बर,
आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे तेव्हा त्यांचा सरळ-सरळ जाण्याचा प्लॅन होता आणि याची पूर्ण बातमी खूप लावल्यानंतर कुठेतरी ते बॅकफूटला गेले.
हं, हं, हं.
पण मला असं वाटतं, की आत्ताच्या घटकेला आत्ताचा सिक्वेन्स बघू आपण.
बर,
मंत्रिपद अनाउन्स झाली, त्यांचं नाव येत नाही, ते नुसता ड्रामा केल्याचं दाखवतात.
हं, हं, हं.
खरंच भडकलेले भुजबळ असते तर ते खूप वेगळं काही बोलले असते.
अच्छा,
त्याच्यावर ajit pawar आणि तटकरेंची प्रतिक्रिया पण अतिशय की हो आम्ही भेटू त्यांना, बोलू त्यांच्याशी वगैरे वगैरे अशी होती.
हं.
त्यानंतर यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. त्या मेळाव्यात सगळ्यांनी असा ठराव पास केला की आता आपण भाजपबरोबर जायचं. ते हे कुठेतरी असं छान मस्त रचलेला ड्रामा वाटत होता.
बर,
कारण सरळ ते भाजपात गेले असते तर त्याच्यावर बरंच काही झालं असतं, लोकांनी टीका केली असती. म्हणून माझ्याकडे दुसरा मार्ग नव्हता आणि भाजपात जाण्याची आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं म्हणून मी गेलो, असं हे त्यांनी करण्याचा प्रयत्न केलाय.
हां हां हां,
सरळ सरळ हे रंगवलेलं नाटक आहे, दुसरं तिसरं काही नाही.
बरं. तुम्ही रंगवलेलं नाटक ज्याला म्हणताय, अंजली दमानियाजी, तुमच्या ट्विटमध्येच एक प्रश्न तुम्हीच उपस्थित केला की भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का, असा प्रश्न तुम्ही करताय. मात्र भाजपला भुजबळांची काय आवश्यकता आहे?
<chuckles> अ, कसं आहे की त्यांनी मंडळ कमिशनचा रिपोर्ट जेव्हापासनं त्याच्यावर ते बरचसं लढले होते, त्यानंतर त्यांचं नाव असं बऱ्यापैकी अ, पूर्ण देशभरात झालं होतं.
हां हां
त्यामुळे त्यांना असं वाटत असेल कदाचित भाजपला, की ह्यांना आपल्या पक्षात घेतल्याने आपल्याला तो ओबीसी चेहरा जो हवा तसा मिळेल.
हम्म हम्म बर
खरं हा विचार त्यांना का यावा? त्यांना त्यांच्या कामात जास्त म्हणजे ताकद आहे असं का वाटत नाही आणि त्यांना जातीवादाचं आणि धर्मवादाचं राजकारण का करावंसं वाटतंय, हे भाजपला आणि आर एस एसला माहिती.
हां अच्छा.
पण कुठेतरी मला असं वाटतं आत्ताच्या घटकेला हे ओबीसी विरुद्ध मराठा हे जे आत्तामध्ये झालं जरांगे विरुद्ध भुजबळ, त्यातही आपण बघितलं की अ, एकीकडे काही लोकांनी जरांगेंना हे केलं होतं आणि त्याच्यासमोर अ, भुजबळांना फडणवीसांनी उभं केलं होतं आणि याच्यात काहीच शंका नाहीये की त्यांना फडणवीसांनीच उभं केलं होतं.
हम्म हां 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 अंजलीजी, या सर्व राजकीय चर्चांमध्ये कार्यकर्ते आणि मतदार कुठेतरी गृहीत धरले जात आहेत का?
हो, कारण आता मतदारांनी त्यांना का मतदान केलं होतं? ते काही chhagan bhujbal आहेत म्हणून नाही, तर ते ajit pawar गटाचे एक नेते आहेत म्हणून त्यांना मतदान केलं होतं. पण हे नेहमीच होतंय आणि म्हणूनच मी कधी-कधी मागे मी एकदा तेही एक मध्ये जोक आला होता, की यापुढे मी अ, निवडणूक आयोगाला सांगणार आहे, की माझ्या बोटाला शाई नाही चुना लावा. कारण मतदान जो करतो, त्या मतदाराची भावना त्याच्या मागची काय असते आणि त्याची विचारधारा काय असते आणि हे राजकारणी जाऊन करतात काय? कशाचा कशाशी मेळच नसतो. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं, की हे जे सगळे करतात, आता तो मोठा मेळावा काय घेणं आणि त्याच्यात कार्यकर्त्यांचं असं म्हणणं झालं म्हणून मी त्या पक्षात गेलो, असं हे जे म्हटलं जातं ना, तिडीक जाते डोक्यात ते ऐकून सुद्धा.
पण मग अंजलीजी, मनोज जरांगेंचा रोष अंगावरती घेणं, त्यांच्यावर ओबीसींची बाजू घेत टीका करणं हे कुठेतरी भोवलं का?
नाही, मला वाटतं तो अ, रोष ओढवून त्यांनी घेतला नव्हता, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी यांना उभं करण्यात आलं. कारण तो वाढत होता आणि त्याला कुठेतरी निदान एक मोठा गट आपल्यातनं बाजूला झाला असेल आणि मराठा लॉबी जर बऱ्यापैकी आपल्या विरोधात जात असेल, तर आपल्याला निदान ओबीसीची मतं तरी मिळायला हवीत, म्हणून एक ओबीसीला उभं करायचं आणि जो अगदी बिनधास्तपणे जरांगेंविरुद्ध बोलू शकेल आणि वाटेल ते बोलू शकेल, म्हणून मग त्यांना उभं करण्यात आलं.
क्रोनॉलॉजी जर आपण पाहिली तर भुजबळांच्या भेटीगाठी, नाराजी, मनधरणी सगळं काही दिसून येतं, पण त्यात अजितदादा कुठेच का दिसत नाही?
<chuckles> मी पण तेच विचारते, की ajit pawar आता इतका मोठा एखादा मंत्री चिडतो, नाराज होतो आणि त्या ग आपल्याच गटातल्या एखाद्या माणसाला आणि इतक्या मोठ्या लीडरला, जर तुम्हाला आठवत असेल, की मागचा जो शपथविधी झाला होता, त्याच्यात फक्त त्या तिघांनी शपथ घेतली होती आणि त्यांच्यापैकी एक असणारे एवढे मोठे नेते जातात आणि त्यांना मंत्रिपद दिलं जात नाही, हे कुठल्या बुद्धीला पटण्यासारखं तरी आहे का?
तर कुठेतरी हे सगळं, म्हणून मी म्हणते की हे सगळं नाटक आहे. हे आधी फेब्रुवारीमध्ये होणार होतं, ते आता तेव्हा पूर्णत्व आलं नाही म्हणून ते आत्ता येत आहे, दुसरं काही नाही.
बरं, नक्कीच धन्यवाद अंजली दमानियाजी, आपण या विषयावरती आमच्याबरोबर चर्चासत्रात पुन्हा एकदा जोडल्या गेलात त्यासाठी.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.